नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. कामशेत पावनानगर रस्त्याला एका सदग्रस्ताचा अपघात व्हावा. या अपघातात त्याचे दोन्हीही पाय गमावेत. गमावलेल्या दोन्हीही पायावर मात करीत त्यांनी जिद्दीनं उभं राहावं आणि बारा एकरमध्ये अंजनवेल नावासारखं पर्यटन केंद्र फुलवावं हे तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. अपंग अपंग म्हणून किती वर्ष रुळत खडत बसणार, त्यांच्यासाठी प्रेरणादायी आहे. आणि ज्यांना अपयशानं खचून गेलेल्या तरुण पिढीसाठी, ज्येष्ठांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कित्येकांसाठी आदर्श ठरेल असं व्यक्तिमत्व म्हणजे रमेश जगताप. शिळीम हे त्यांचं गाव, वडील पोलीस पाटील. आईचं क्षेत्र कधी हरपलं त्यांनाच आठवत नाही. तिथपासून मग पुण्याची नोकरी, काबड कष्ट आणि पुन्हा उघड्या माळरानावरती उभावलेलं अंजनवेल हे महाराष्ट्रातल्या पर्यटकांचं पर्यटकांसाठी महाराष्ट्रातल्या पर्यटकांसाठी ते एक आदर्श ठिकाण ठरलं आहे. पवन मावळा परिसरातल्या पर्यटनाला ज्यांनी ज्यांनी गती दिली त्या सगळ्या गतीमध्ये रमेश जगताप यांचं नाव आवर्जून घेतलं जातं आहे. जितकं पर्यटन क्षेत्र या सगळ्या परिसरात वाढलं आहे, मोठं झालं आहे, तितकंच आपणनी केलेला संघर्ष आणि दोन्ही पाय गमावून उभं केलेलं हे ऐश्वर निश्चितच कौतुकास्पद आहे. आप्पा, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
तुमचा संघर्ष आम्ही जवळून पाहिला आहे. हा सगळा संघर्ष कसा होता? तुमचं बालपण कसं होतं? कसं शिळीमसारख्या गावात राहून पुण्यासारख्या ठिकाणी तुम्ही नोकरी देखील केली?
बालपण तसं खडतरच गेलं, कारण आमचा भाग म्हणजे पूर्ण दुर्गम भाग. काय जाण्याची साधनं असायची, पायी दहा दहा किलोमीटर जाऊ त्यावेळेस आम्हाला एस टी मिळायची, अशी परिस्थिती होती. आणि इथं शाळा जी असते आपली, चार वर्ग असेल, चौथीपर्यंत शाळा, एक शिक्षक. काय तर इथं दोन वर्ष, वाघेश्वर दोन वर्ष, मामाकडे एखादं वर्ष, असं करता करता आठ इयत्ता माझ्या कशाबशा झाल्या.
शिकले. ओके.
त्याच्या पुढे काय जमलं नाही. नंतर पाच सहा वर्ष मुंबईला काढली, सहा सात वर्ष. परत लग्न झाल्यानंतर गावी आलो. इथं दोन चार वर्ष गेल्यानंतर पुन्हा शहाऐंशीला मी पुण्याला गेलो. पुण्याला एज्युकेशन नसल्यामुळे काय आपल्याला माहिती जे काय काम करावं लागते ते, त्याप्रमाणे कामं जी मिळाली ती करणे. फक्त तिकडे जाण्याचा उद्देश एकच होता की मुलांचं शिक्षण झालं पाहिजे. आमचं झालं नाही म्हणून असं वाटलं की मुलांचं शिक्षण झालं पाहिजे, हे फार महत्त्वाचं होतं. आणि त्याप्रमाणे मग मुलांचं शाळेचं रुटीन बसलं.
ठीक आहे, कष्ट पडले किंवा काही अडचणी.
पुण्यात पुण्यात नेमकी तुम्ही काय काम केलं, किती कष्ट केले पुण्यामध्ये, काय काम केलं?
पुण्यामध्ये वर्कशॉपमध्ये मी काही वर्षे काढली, दोन चार वर्ष. काही एक स्मॉल इंडस्ट्री खेरलेकर कंपनी होती, तिथं दोन तीन वर्ष काढली, त्यातही काही जमाना. त्याच्यानंतर एक थ्री व्हीलर टेम्पो घेतला, मग त्याची असेच भाडी करणे, अमकं करणे, अशा गोष्टी झाल्या माझ्याकडनं.
बरं,
त्यात कशी तरी मुलांचं शिक्षण होईपर्यंत ते केलं.
जमलं.
पण गावी जमीन असल्यामुळं काहीतरी डोक्यात होतं की गावी काहीतरी करता आलं पाहिजे, काय तर काय करता येईल. तर ते पितळे म्हणून माझे मित्र वर्कशॉपमध्ये असताना ते सुपरवायझर म्हणून आठवड्यात दोन तीन दिवस यायचे, त्यांना गावची आवड असायची. त्याच्यामुळं आम्ही कधीतरी महिन्यानी चार महिन्यांनी वगैरे इकडे चक्कर मारायचो शिळीमला. आता ते मारताना त्यांनी मला त्यावेळेस सुचवलं होतं की काय नाही, भविष्यामध्ये ॲग्रो टुरिझम हा प्रकार तुमच्या गावी होऊ शकतो. त्यानंतर त्यांनी ते दोन ठिकाणं मला दाखवली. पहिले ठिकाण म्हणजे नेरळजवळचं मालेगाव, तिथले चंद्रशेखर भडसावळे, त्यांचं जवळ पंचेचाळीस एकरमध्ये आहे. आणि नंतर एक खानापूर खडकवासला रोडला पुढं तिथं शांतिवन म्हणून एक, त्याला ॲग्रो टुरिझम म्हणता येणार नाही, पण त्यांनी एक पिकनिक स्पॉट केलेला आहे, तो दाखवला. पण तसंच मस्तपैकी जंगल बनवलेलं खडकवासल्याच्या वा याला बॅकवॉटरला वगैरे. आणि त्यावेळेस मला असं वाटलं की अरे हे आज नाही उद्या म्हणलं आपल्याकडे होऊ शकतं. आणि तेव्हापासून अधूनमधून येणं किंवा काय असं सुरू झालं. तेही माझ्याकडे यायचे ॲक्च्युली, पितळे ते माझ्याबरोबर यायचे, त्यांच्या स्कूटरवरच आम्ही यायचो. त्यानंतर मग दोन हजार दोनला की काय नाही आता आपलं म्हणलं येणं जाणं वाढणार आहे, त्याच्याकरता आपल्याला इथं कुठेतरी टेकायला जागा असेल म्हणून दहा बाय दहाचं एक रूम बांधली एक थोडक्यात दगड मातीमध्ये. आणि मग तिथं यायचो आम्ही, कधीतरी आठवणी आलं तर दोन दिवस थांबायचो किंवा कधी आलो तर चार दिवस थांबणे. तुम्हाला सांगितलं ना तो दत्तू बिडकर, त्याला मी सोबत घ्यायचो <laughs> झोपायला वगैरे, एकट्याला काही शक्य नव्हतं ते. आणि नंतर काही दिवसांनी म्हणलं तर आपण काहीच नाही म्हटलं तर मग पोल्ट्री हा उद्योग एक असं वाटलं की त्याला करावा, पण त्यात काही मी रमलो नाही. पण ते करत असताना त्याच्यामुळे एक झालं, पोल्ट्रीमुळं लाईट आली, पाणी खाली बोरचं होतं ते एक वरती आणलं, असं केलं. आणि पोल्ट्रीवर माणूस ठेवल्यानंतर मला सोबत झाली, हे फार महत्त्वाचं. पण ते मला काही एवढा इंटरेस्ट वाटला नाही त्यात. ते करत असतानाच मग माझं थोडं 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 चालू केलं आणि झाडांवर जोर दिला. काही झाडं म्हणजे जवळजवळ दोन हजारपासून मी जागी जागी झाडं लावणे किंवा काही सुरूच केलं.
बरं,
मग ते असं करता करता मग हां, महत्त्वाचं म्हणजे की ठीक आहे, आपल्याला गावची आवड आहे किंवा आपल्याला हे मला फिरण्याची आवड होती पूर्वी, कोकणात जा, इकडे जा, गुरपणी वगैरे असं. तर कुठे गेलं तर मला असे फार्म हाऊस दिसले किंवा काहीतरी, मी खूप त्यात रमायचो, मला खूप बघा बघायला बरं वाटायचं. तर त्या काही आयडिया डोक्यात असायची की अरे असं केलं तर कसं होईल, तसं केलं तर काय. तर बरं ठीक आहे म्हटलं आपण करू, पण उद्या मुलं शिकली सवली ती जर गावी आली नाही तर आपण करून करणार काय काय.
हां.
तर त्यामुळं एक तरी मुलं बी एस सी ॲग्री व्हायला पाहिजे त्यावेळेस विचार केला होता काय दोन हजाराच्या आधी.
अरे वा. बरं.
पण मुलांचा काय तसं शेतीचा संबंध आहे, कारण बालवाडीत पहिले असे दीड दोन वर्षाचे असताना त्यांना नेलेलं तिकडं, मग त्यांचा शेतीचा असा काही संबंध आहे तसा.
पुण्यात गेले ते.
पण त्यावेळेस तो विचार केला होता की एक तरी मुलगा, आणि सुदैवाने थोरला मुलगा त्याला दोन हजार दोनला ॲडमिशन मिळालं कुठं, पुण्यामध्येच बी एस सी ॲग्रीला काय. त्यावेळेस बाकी मला ठामपणे माझा असा विश्वास झाला की काय नाही, आत्ता आपलं काम सक्सेस होईल.
अरे वा.
म्हणजे तो बी एस सी झाला की म्हणजे तो एक एकंदरीत डॉक्टरच होतो ना तो ह्याच्यामधला, शेतीमधला.
शेतीमधला
म्हणजे शेतीवर तर नक्कीच म्हणजे नाहीतर पोरं शिकले सवले म्हणलं काय इथं होतच नाही मग कशाला ठेवता, मोकळे व्हा <laughs> नाही का.
विकायला विकायला पण लावले असेल त्यांनी.
त्याच्यानंतर तो बी एस सी झाला. त्याच्यानंतर तो थोड्याच दिवसात बँकेत लागला, ॲक्सिस बँकेमध्ये. नंतर बऱ्यापैकी मग तोही खर्च करू लागला इथं, किंवा राहुल धाकट्याचं त्याचंही शिक्षण वगैरे सगळे प्रकार त्यांनी केले मग पुढं. तर मला मग नंतर वेळ मिळायला लागला, मग मी जास्त वेळ इथं थांबायला लागलो. अशा पद्धतीने सुरुवात झाली. काय
आता आपल्या ह्या ॲग्रो टुरिझममध्ये नेमकं काय काय आहे आपल्याकडे इथं?
नाही, आत्ता राहण्यासाठी रूम केलेले आहेत आपण. काय शेजारी ओढा असल्यामुळं त्याचा पर्यटकांचा खूप उपयोग होतो पर्यटकांना. जवळजवळ बारा फॅमिली एक वेळ राहतील एवढ्या रूम, जवळ दहा ते बारा रूम आहेत. ड्रॉमेटरी एक आपल्याकडे आहे ती, तिथं पस्तीस पंचेचाळीस लोकं राहू शकतात एका वेळी. शंभर एक लोकं आज इथं मुक्काम करू शकतात, करतात म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त होते कधी कधी, पण एवढी लोक सोय आहे इथं.
एवढी सोय आहे आपल्याकडे. आणि आपण जेवण काय देतो शाकाहारी मांसाहारी?
दोन्ही शाकाहारी देतो आणि मांसाहारीमध्ये चिकन, मासे, मच्छी वगैरे असा प्रकार त्यांनी जो सांगाल त्याप्रमाणे तो होतो.
आपल्या इथं काही बाकी बाकी वेगवेगळे इव्हेंट पण होतात ते आपल्या इथं.
हा, इथं आपण एक मैदान केलेलं आहे भरपूर मोठं, तिथे समर कॅम्प वगैरे चालतात त्यावेळेस त्यांचं व्हॉलीबॉल किंवा काय आता स्पोर्टमधले जे काय प्रकार आहेत ते सगळे तिथं आपल्याकडे आहे.
आता मला हे विचारायचं होतं, आई तुमची लहानपणीच गेली असं तुम्ही मगाशी मला सांगत होता.
हो हो
आई आठवतच नाही.
आठवतच नाही.
मग आई गेल्यानंतरचं पुढचं संगोपन कसं झालं किंवा वडिलांनी कशी काळजी घेतली?
नाही म्हणून ना आम्ही जवळजवळ दोन बहिणी, आम्ही तीन भावाशी पाच भावंड होतो आम्ही. वडिलांचं प्रस्थ फार चांगलं होतं, पण आई गेल्यामुळे ते सगळे विस्कळीत झालं, सगळे लहानच होतं अशी खाली, त्यामुळे ते लहानपण आमचं खडतर गेलं. म्हणजे असूनसुद्धा ते विस्कळीत सगळं झालं. तर मग सगळेच उलटे फासे पडत अशा प्रकारे झालेले ते, त्याच्यामुळं ते अडचणीचंच ठरलं सगळं.
आता तुमचं वय काय? आत्ताचं वय
आत्ता माझं फिफ्टी एट नाही नाही फिफ्टी एट नाही सिक्स्टी एट आहे, अडुसष्ट.
अठ्ठावन्नच्या आसपास, सिक्स्टी एट. ओके. आणि जेव्हा तुम्ही कामशेतून येत होते टू व्हीलरवर, तुमचा मित्र आणि तुम्ही, आणि कुठल्या तरी डंपरनी तुम्हाला ठोकलं, त्याला ती घटना किती वर्षापूर्वीची?
हो, ते आत्ता ती घटना तर तीन वर्षापूर्वीची, तीन वर्षापूर्वीची म्हणजे आत्ता हां एप्रिल
कोरोनाच्या पूर्वीची.
दुसऱ्या कोरोनामध्ये दोन पिरियड हे झालं ना त्याचे, पहिल्या कोरोना सोडून दुसऱ्या कोरोनामध्ये एक हां एक एप्रिल त्या दिवशी कामशेटवरून आम्ही दोघेजण येत होतो, टू व्हीलरवरून मागे बसलो होतो.
हो.
तो डंपर रॉंग साईडने अंगावर आला, गडबडलो आम्ही, तो खड्ड्यात पडला, असं खाली खोल होतं तिकडे, आणि मी अर्धवट धावपट्टीवर पडलो. त्याच्यामध्ये जे काय पुढच्याच चाकाखाली गेले.
दोन्ही पाय दोन्ही पाय गेले. मग हॉस्पिटल ट्रीटमेंट कुठे घेतली होती?
ट्रीटमेंट दोन दिवस का तीन दिवस तो बडेकर आपले कामशेट तिथं, आणि नंतर संचेतीमध्ये मग होतो तीन आठवडे.
मग डॉक्टरांनी दोन्ही पाय.
हो, करावंच लागलं.
मग आता हे सगळं असताना तुम्ही इतक्या मोठ्या नेटाने हे सगळं करताय, ही will power खरंच कौतुकास्पद आहे. आत्ता सध्या तुम्ही काय काम करता? म्हणजे हे सगळं शे ह्या ॲग्रो टुरिझममधली सगळी कामं तुम्ही करताय, इथलं मॅनेजमेंट तुम्ही करताय.
नाही, आत्ता धाकटा मुलगा राहुल ते सगळं बघतो.
बरं,
ते दोघे नवरे असतात पुण्याला, पण ते आठवणी येतात तिथं किंवा काय ते सगळे बघतात. दोन वर्ष तर मी आता इथंच होतो, म्हणजे बा काहीच नव्हतं. आता ही गाडी माझ्याकडे आत्ता आली काय, तर आता हे सगळे केलेलं असल्यामुळं ते मला शांत बसवणार.
ओके. हां, ते डोक्यात सगळं फिरवायचं.
हां, मग तो पुढचा जो भाग होता म्हणलं तो आता आपण हातात शिकू, तो आता शिकायचं म्हटलं तर इथून स्थलांतर तिकडं व्हायला पाहिजे, म्हणजे वरच्या साईडला. त्या पद्धतीने आता ते वरचं चालू केलेले.
तिकडे तुम्ही ह्या ह्याच गाडीवर जाता, तिथं लोकांना सांगता, समजून सांगता, चर्चा करता, काम प्रत्यक्ष काम पाहता,
हो, या गाडीवर हो सगळं काय चालू आहेत माझं प्रत्यक्षात काम.
स सहज संवाद सा साधता येतो.
हो, असं असं असं. आणि ते बांधले असं की मला तीन साईड सगळ्या दिसतात,
ओके, अरे वा.
त्याच्यामुळे ते आता चालू आहे. परवा तुम्हाला सांगितलं असं ना राहुलने
नाही सांगितलं काय?
पुरस्कार आम्हाला मिळालेला ते
नाही सांगितलं काय?
सांगितलं नाही.
कृषी पर्यटन यशोगाथा पुरस्कार,
सांगा बरं नेमकं प- काय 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 पुरस्कार भेटलाय, कोणी दिलाय,
कृषी पर्यटन यशोगाथा पुरस्कार चोवीस. वाचून दाखवू कधी काय.
वाचून दाखवा ना.
माननीय रमेश जगताप, अंजनवेल कृषी पर्यटन केंद्र. आपण आपण कृषी व ग्रामीण पर्यटन उद्योग विश्व विश्वात यशाचा आर्थिक आदर्श निर्माण केला आहे. राज्यात कृषी पर्यटन उद्योजक म्हणून आपले कार्य उल्लेखनीय आहे, शाश्वत आणि गौरवास्पद आहे. सोळा मे चोवीस रोजी जागतिक कृषी पर्यटन दिनानिमित्त हा पुरस्कार आपणास प्रदान करण्यात येत आहे.
अरे बाबा, अभिनंदन तुमचं, एवढा चांगला पुरस्कार तुम्हाला भेटला.
धन्यवाद.
आप्पा, आमच्याशी मन मोकळेपणाने बोललात, तुमचे अनुभव आम्हाला मिळाले, आपले खूप खूप आभार.
ठीक आहे, धन्यवाद. कसं आहे आता तुम्ही तर आता मागे मावळ जे याला तर तुम्ही सुरुवात केली ना आमची. हां,
हो, बोला बोला तुम्ही.
नाही मावळ कुठल्या याला आले तुमच्या पर्वणीमध्ये तुम्ही सुरुवात केली ती म्हणजे, त्यामुळं आनंद आहे तुमच्या बाबतीत आम्हाला काय.
हे आहेत रमेश जगताप. अत्यंत साधं सरस व्यक्तिमत्व, फार कमी बोलायचं आणि अत्यंत सकारात्मक भाव ठेवायचा. ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या प्रत्येकाच्याबद्दलची त्यांची कृतज्ञता भाव या छोट्याशा मुलाखतीमध्ये आपल्याला ऐकायला मिळाली. ज्यांनी या पर्यटन केंद्र वाढू शकतं हे पंचवीस वर्षापूर्वी सांगितलं, त्यांच्याबद्दल देखील त्यांचा आदर. ज्या ज्या पर्यटन स्थळाला त्यांनी पाहणी केली ती सगळी पर्यटन स्थळं त्यांच्या ध्यानात आहे, ते सगळे स्पॉट त्यांच्या ध्यानात आहेत आणि इथं आलेल्या अंजनवेलमध्ये आलेल्या प्रत्येक पर्यटकाचं समाधान झालं पाहिजे हे देखील त्यांचं पहिल्यापासूनचं ध्येय आहे. मात्र हे सगळं करत असताना एखाद्या अपघातामध्ये आलेलं अपंगत्व ह्याच्यावरती मात करून लढणं हे देखील प्रेरणादायक आणि प्रेरक आहे.
जी नमस्ते, हम कल्याण से आए यहाँ पे घूमने पावना, तो हमको कुछ अच्छा खाना था तो हम यहाँ पे ऐसे ही आ गए। लेकिन आने के बाद इतना अच्छा लगा खाना खा के कि हमने हमारे दोस्तों को लोकेशन शेयर किया है कि यहाँ पे आके चिकन थाली पक्का खाना। यहाँ का मौसम इतना अच्छा लगा, पूरा जो बनाया है। हम बाहर आए तो मालूम पड़ा रमेश जगताप जी हमको व्हील चेयर पे दिखे, उनका पैर नहीं है लेकिन हमको मालूम पड़ा कि ये प्रॉपर्टी उनका है पूरा, उन्होंने खुद से बनाया है। इतना पॉजिटिव वातावरण बनाया है, तो हमको बहुत अच्छा लगा ये देख के कि इतना ये उम्र में भी, इतना अपाहिज होने के बाद भी जैसा उन्होंने डेवलप किया है, तो ये बहुत बहुत उम्दा बात है।
नमस्कार, अ, मला इथे येऊन पाच महिने झाले. अ, इथे अंजनवेल टुरिझम आहे. जे जे रमेश जगताप आहे ना, यांचे अ, दोन्ही ॲक्सिडेंटमध्ये दोघं पाय गेलेले आहेत. त्यांनी अ, हे सगळं डेव्हलप त्यांनीच केलेलं आहे. दोघं पाय गेल्यानंतरसुद्धा त्यांनी सहा एकर डेव्हलप केल्यानंतर पुढचं सहा एकर डेव्हलप करण्याचं सुरूच आहे. अ, दोघं पाय गेल्यानंतर कोणीच एवढं करू शकत नाही, पण त्यांचा तरी प्रयत्न चालूच आहेत. तर बोलायला स्वभाव एकदम प्रेमळ माणूस आहेत. अ, त्यांचा स्वभाव एकदम छान आहे.
बरेच वर्षे, वीस बावीस वर्षे आली मी आपण बरोबर असतो इथं. आपण पोल्ट्रीचा पहिला विषय घेतला होता. पोल्ट्री झाली, एक एक वर्षभर पोल्ट्री चालवली. त्याच्यानंतर आले, त्याच्यानंतर आपण दुसरा प्रोजेक्ट केला की प्रोजेक्ट पर्यटन लोक येतात जेवायला, याची त्याची भरपूर सोय झाली. अजून पायाचं जे त्यांचे ॲक्सिडेंट झाल्यापासून जे गा जागेवर बसून आहेत तरी ते खूप काम करतात.
आप्पाचं ॲक्सिडंट झाल्याच्यानंतर आप्पा खूप माहिती देतात आणि फिरतात पण आणि गाडी चालवतात, इकडून तिकडून लक्ष देतात, आम्हाला सगळ् सगळ्यांना व्यवस्थित सांगतात, समजुतीने सांगतात आणि कामं करून घेतात. कामवाल्यांच्यापाशी पण बसतात आणि परत त्यांना चांगली माहिती देतात.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.